shrigurudevdatta, shriswamisamarth. स्वामींची कृपादृष्टी सर्व श्रोतेकऱ्यांना लाभो. सर्वांना आरोग्य, सुख, संपत्ती, संतती आणि शांती लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. मराठी मुलगी आणि परप्रांतीय मुलगा. मित्रांनो, ही कथा सत्य घटनेवर आधारित आहे. कथेतील नाव मात्र काल्पनिक आहेत. या कथेवरून तुम्ही असं वाटू देऊ नका की सगळ्यासोबत असं होऊ शकतं. तुम्ही सावध राहणं तेवढं गरजेचं आहे. आंधळ्यासारखं एखाद्यावर आपण प्रेम करावं आणि त्याने अगोदर प्लॅन करून ठेवलेला असेल, फक्त कामापुरता तिचा किंवा त्याचा वापर करावा, तर ते आपल्या जीवनाचं वाटोळं करणारं प्रेम असू शकतं. पुरुषाचं वेगळं आहे, पण एक स्त्री तिची कूस बहरली, प्रेग्नेंट राहणं पुन्हा होती त्या अवस्थेत राहत नाही. लोकांना नावं ठेवण्यास वाव मिळतो म्हणून म्हणतोय, हा काळ फसवणाऱ्या लोकांचा आहे, त्यांच्या जाळ्यात अडकू नका. हा अनुभव माझ्या डोळ्यांसमोरचा आहे. मित्रांनो, 3-4 वेळा ही कथा लिहायला घेतली, डिलीट केली. जाऊ दे, काय लिहावं, सगळे समजदार आहेत, काय कोणाला सांगावं, पण मन मानत नव्हतं. शेवटी ही 5वी वेळ आहे, तर सुरू करतोय कथेला. ठाण्यापासून काही अंतरावर असलेल्या दिघा गावात राहणारं मध्यमवर्गीय कुटुंब, आई वडिलांची एकुलती एक लेक वैशाली, तिचा लहान भाऊ संजय. सगळं मजेत सुरू होतं. वैशाली 10वीच्या वर्गात शिकत होती. हसत खेळत जीवन जगणारी, तारुण्यात नेमकाच पाऊल टाकलेली, काय चुकीचं आणि काय योग्य हे न कळणारं अल्लड वय. तिच्या घरासमोर एक 3 ते 4 माळ्याची बिल्डिंग होती. त्यात दुसऱ्या माळ्यावर एका रूममध्ये परप्रांतीय बिहारी युपीवाले 3 भाडेकरू मुलं दलालाने आणून सोडले. ते रोज कामाला जायचे. त्यांचं जाणं येणं वैशालीच्या घरासमोरून असल्याने नेहमी त्यांची तिची भेट व्हायची. कितीही अजनबी व्यक्ती असला तरी तो रोजच्या भेटीमुळे ओळखीचा होतो. वैशालीचं तसंच झालं. नेटकं ती वयात आली होती. शरीरात हार्मोन्सचा बदल झाला, त्यामुळे तिच्या मनात पुरुषाबद्दल आकर्षण वाढू लागलं आणि हिला त्या तिघांपैकी मनोज मुलगा आवडू लागला. तो पण हिला जाता येता लाईन मारायचा. कोणताही मुलगा अगोदर तिला पाहतो, तिचा रिस्पॉन्स असेल तर गोष्टी वाढत जातात. मग वैशाली त्याला पाहून हसणं, लाजून स्मित स्माईल देणं हे करू लागली. हळूहळू त्यांच्या हालचाली वाढत गेल्या. मुलगा असो या मुलगी, वयात आली की त्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज असते. त्यांना जर योग्य मार्गदर्शन नाही मिळालं तर चुकी मार्गानं जाऊन आयुष्याचं वाटोळं करून घेतात. मनोजने वैशालीची सर्व माहिती मिळवली.
ती रविवारी घरी राहायची आणि हा पण जाणून बुजून रविवारी सुट्टी घ्यायचा. तो दुसऱ्या माळावर राहत असल्याने वरून तो वैशालीला नजर ठेवायचा. तिला पण तो आवडू लागल्याने ती पण काम नसताना पण बाहेर येऊन त्याला बघत बसायची. यांच्यामधील भीती कमी झाली. दोघे बिनधास्त एकमेकाला खुनवाखुनवी सुरू करू लागले. वैशालीचे वडील कंपनीत कामाला होते. त्यांना तिच्याकडे लक्ष द्यायला वेळच नसायचा. आई बिचारी घरात काम करण्यात टीव्हीवरील मालिका तुला पाहते रे, रंग माझा वेगळा, माझी या प्रियाला प्रीत कळेना, तुझ्यात जीव रंगला, तू तिथं मी, जुळून येते रेशीम गाठी ह्या मालिका बघण्यात दंग असायची. अन वैशाली तिच्या कामात दंग. एके दिवशी मनोजने वरतून एक चिठ्ठी टाकली. त्यात त्याचा मोबाईल नंबर होता. आता मात्र दोघे सेलफोनवर कॉन्टॅक्ट करू लागले आणि सुरू झाली प्रेम कहाणी. मनोज वैशालीला आपला मोबाईल नंबर देतो, मग त्यांचं प्रेम सुरू होतं. आता संपर्क साधायला मोबाईल न मिळाला एकमेकाला बोलू लागले. एकमेकांबद्दल माहिती शेअर झाली, विचारांची देवाणघेवाण झाली. आता एकमेकांना कॉलिंग करणं वाढलं. त्याला पाहिजे होतं तेच घडलं. तिला पण त्याची ओढ लागली होती. भेटायचं ठरलं. भेट झाली दोघांची. दोघे पण नवीन असल्याने एकमेकांबद्दल आकर्षण जास्त होतं. थोडा वेळ एकमेकांच्या मिठीत वेळ गेला. नंतर पुढचं पाऊल उचललं आणि दोघांनी शपथ घेतली, आता आपण एकमेकांना उभ्या आयुष्यात सोडायचे नाही. भेटी वाढल्या. याचं प्रकरण गल्लीत शेजाऱ्यांना, इतर लोकांना समजलं. हळूहळू चर्चा घरापर्यंत गेली. तिच्या आईने एक वेळा समजावून सांगितलं, बाई हे नको करू, त्याची ओळख नाही, तो कुठला की आपण गावावरून पोट भरायला.
आलोय.
तुला जर वाटलं तर तुझं लग्न करूया आपण, पण या भानगडी नको करू. तुला प्रेमाने सांगते वैशाली, तुझ्या बाबाला जर कळलं तर तुझे पण केस काढतील अन माझे पण. वैशाली नुसतं डोकं हलवत होती हं हं म्हणून. पण परत आईने तिला गल्लीत घडलेल्या हत्याकांडाबद्दल सांगितलं. वैशाली, ही बिन ओळखीची मुलं, ना गावाचा पत्ता ना नातेवाईकाचा. त्या मुस्लिम अफ्ताबने आपल्या हिंदू मुलगी श्रद्धाला प्रेम करून फसवून तिचे एखाद्या कसायाने कोंबड्याचे तुकडे करावे तसे 35 तुकडे केले ग पोरी.
आणि त्या साहिलने साक्षीला कसं चाकूने मारलं तुला तर माहीतच आहे. तुला परत परत सांगते, यानंतर परत तू तर त्या मार्गाला गेलीस तर तुझं काही शिल्लक ठेवणार नाही. तेवढ्यापुरतं आईच्या बोलण्याने वैशालीचा माइंड वॉश झाला होता. वैशालीने त्याला ब्लॉक केलं. त्याच्याकडे लक्ष न देता अभ्यास, शाळा रेग्युलर करू लागली. तो घरासमोरून जाता येता बघू लागला तरी ती त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हती. तिच्या आईला पण बरं वाटलं. सांगितल्यामुळे वैशालीला फरक पडला असं मनोमन तिच्या आईला वाटत होतं. सर्व परत सुरळीत सुरू झालं होतं. वैशाली मोबाईल बघत बसली होती. मोबाईलवरील व्हिडिओ, रील्स बघून परत तिला त्याची मनोजची आठवण आली. न राहून तिने त्याला ब्लॉक केलं होतं ते ब्लॉक काढलं. त्याचे बरेच मेसेज आले होते. ती वाचू लागली. क्या यार वैशाली, बात क्यों नहीं कर रही हो? कितना तड़प रहा हूं तेरे लिए, मेरी जान है तू, तेरे बगैर नहीं रह सकता यार जानू, प्लीज आज शाम को मिलते हैं ना यार. बरेच मेसेज होते. ते वाचून परत तिचं मन पगळलं आणि संध्याकाळी परत भेटायचं ठरलं. हे वय असं असतं ना, सुधारायचं आणि बिघडायचं. कितीही जरी सांगितलं तरी जवळीकता काही सुधारू देत नाही. संध्याकाळी एकमेकांना परत भेटले. गप्पा गोष्टी सर्व काही झालं त्यांच्यात. नंतर वैशाली बेडर झाली. नंतर भेटी परत वाढल्या. रोज संध्याकाळी मनोज वैशाली गार्डनला जाऊन बसू लागली. तिची सर्व भीती कमी होत गेली. मनोज पण वैशालीला आश्वासनं देत होता. तुझे जिंदगी में किसी चीज की भी कमी नहीं पडने दूंगा मेरी जान. त्याच्या बोलण्याला वैशाली बळी पडू लागली. तो तिचा पुरेपूर वापर करून घेत होता. घरी आईला सर्व माहीत झालं. तिच्या आईने वैशालीच्या वडिलांना सर्व हकीकत सांगितली. वडील रागात आले. संध्याकाळी वैशाली घरी आली. वडील घरात होते. तिला पाहताच वडिलांचा राग अनावर झाला. वैशालीला जवळ बोलवून घेतलं आणि विचारलं, बेटा काय ऐकतोय मी ते खरं आहे का? ती बोलली, हो खरं आहे. वडिलांनी लगेच कानाखाली दिलं. 3-4 रट्टे पडले. वैशाली जोरात रडू लागली. रडत बोलली, मी लग्न करीन तर त्याच्यासोबतच करीन, नाहीतर जीव देईन. मला जगायचं नाही त्याच्याशिवाय. तेवढ्यात आई आली आणि वडिलांच्या तावडीतून वैशालीला बाजूला घेतलं. सोडा हिला, मरू द्या, हिच्या कर्मानेच ही मरेल. एवढं सांगून पण ऐकत नाही. अगं किती वेळा सांगितलं नको असं करू म्हणून. वैशाली रडत होती. ती आत गेली. नंतर आई वडील चर्चा करत बसले.
वैशाली वडिलांनी वैशालीला मारलं, पण शेवटी कितीही झालं तर ते जन्मदाते आहेत. कितीही राग राग केला तरी ही ते जवळ करणारच. वैशालीची आई कुसुम व वडील कोंडीबा दोघं विचार करत होते, काय करावं. कुसुम म्हणाली, काही नाही, आता वैशालीचं लग्न करून टाकूया. परत ती पळून बिळून गेली तर काय करावं. तुम्ही गावी फोन लावून त्या गणेश दादाला सांगा, पोरगं बघा म्हणावं. कोंडीबा बोलला, आता नको, झोपले असतील, उद्या फोन लावून बघतो. तिला घे बोलवून, जेवण करूया. कुसुम आत जाऊन वैशालीला जवळ घेतलं, गळ्याला लावली. तिला गळ्याला लावल्या लावल्या ती अजून ओक्साबोक्शी रडू लागली. रडू नको, शांत बस, परत आता नको बोलू त्या मुलाला, चल जेवण करू. नको, मी नाही जेवत. परत रडू लागली वैशाली. शांत बस, बस कर आता, परत बाप मारील. चल, संजय कुठे गेलाय त्याला घे बोलवून, चल जेवूया. वैशाली उठली. तिने बाहेर खेळत असलेल्या संजीवला बोलावून घेतलं. सगळे मिळून जेवण केले. सर्वजण झोपले, पण कोंडीबाला काही केल्या झोप येत नव्हती. वैशालीने अशा भानगडीत पडायला नको होतं. तो या अंगाडावरून त्या अंगाडावर तळमळत होता. काय करावं त्या विचाराच्या तंद्रीत होता. नंतर थोड्या वेळाने झोपला. सकाळी उठल्या उठल्या कोंडीबाने गावी गणेशला फोन लावून बोलला. अगोदर इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. नंतर कोंडीबाने सूर लावत बोलला, अरे गावी तुझ्या नजरेत एखादा मुलगा आहे का बघ बरं, वैशालीचं लगीन करावं म्हणतोय. गणेश बोलला, एवढ्या लवकर का? काही नाही, असंच करावं म्हणतोय. अचानक स्थळ बघण्यापेक्षा आतापासून लक्ष ठेवलं तर चांगलं घर भेटेल म्हणून म्हणतो. हो, खरं आहे तुझं कोंडीबा, ठीक आहे बघतो. थोड्या वेळ चर्चा झाली. नंतर कोंडीबा फोन ठेवून कंपनीत कामाला गेला. रोजच्या चर्चेमुळे वैशालीला कळू लागलं की आपलं लग्न करण्याचे प्लॅनिंग करत आहेत. तिच्या मनातून मनोज काही केल्या जात नव्हता. तिचं त्याचं बोलणं भेटणं चालूच होतं. ती त्याला घरातल्या सर्व गोष्टी सांगत होती. त्यामुळे तो आता पुढच्या प्लॅनिंगला लागला. दोघांनी ठरवलं, आता इथून पळून जाऊया.
वैशालीने त्याच्यावर प्रेम केलं, पण ते आंधळं प्रेम होतं. न त्या पोराचा पुरेपूर पत्ता, तो कुठला आहे, त्याची फॅमिली या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या. या गोष्टी वरवर त्याने तिला सांगितलं होतं. माझ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड सर्व आहे, पण मनोजकडे खोटं आधार कार्ड आणि पॅन कार्ड होतं. ती त्यावर विश्वास ठेवून त्याच्या सर्व गोष्टी मान्य करत होती. कोंडीबाला गावाकडून गणेशचा कॉल आला. कोंडीबा, बोरगावला माझी बहीण आहे, तिने मला पत्ता दिला की आमच्या भावकीतला मुलगा आहे, चांगली शेती आहे, तो बरंच शिकला पण नोकरी नाही लागली अजून, प्रयत्न करतोय, सध्या तो शेतीच करतोय, पण घर दार माणसं खूप चांगली आहेत असं म्हणत होती. जर तू बोललास तर तसं सांगतो त्यांना. बोल काय करू? कोंडीबा लगेच, ठीक आहे, पण मुलगी दाखवायचं कुठे, इकडे ठाण्याला की गावी येऊ? तिथे कशाला कोंडीबा, गावी आण इकडे, व्यवस्थित वाटतं रे. बर ठीक आहे गणेश, पुढच्या महिन्यात शिमगा आहे, मग सण बी होईल आणि हे पण. गणेशने होकार दिला आणि त्या पाहुण्यांना पण तसा निरोप दिला. घरात कोंडीबा व कुसुममध्ये चर्चा चालू होती. त्यांची चर्चा वैशालीने ऐकली. घरात घडणाऱ्या खडानखडा सर्व गोष्टी मनोजला सांगत होती. गावी जायचा एक एक दिवस जवळ येत होता, तसं वैशाली आणि मनोजचं प्लॅनिंग सुरू झालं. मित्रांनो, आपल्या मुलीची काय चूक होते ते आपण बारकाव्याने पाहिले पाहिजे. घरात लग्नाची चर्चा सुरू होती आणि गावी जाण्याची तयारी, हे सर्व वैशालीला कळत होतं. 2 दिवसांनी गावी जायचं ठरलं. तसा निरोप कोंडीबानं गणेशला सांगितला. रात्री 10 वाजले. सर्वजण जेवण करून झोपू लागले. थोड्या वेळाने सर्व झोपी गेले, पण वैशाली आणि मनोजने आज रात्रीच पळून जायचा सर्व प्लॅन केला होता. हळूच वैशालीने तिने तयार करून ठेवलेलं सर्व सामान, पैसे, दागिने घेतले. कसलाच आवाज येऊ न देता ती घराबाहेर पडली. मनोजला कॉल केला, तो तयारच होता. लगेच गाडी घेऊन तिच्या घराजवळ आला. रात्रीचे 11:30 झाले होते. मनोजने मुंबईमधील त्याच्या मित्राची गाडी अगोदरच आणून ठेवली होती.
तिच्यावर बसून दोघे लगेच निघाले. 2 तासांनी बोरिवलीला पोहोचले. रात्रीची वेळ, सगळीकडे सामसूम, कुत्रे भुंकत होते. मनोजने कॉल केला. थोड्या वेळाने त्याचा मित्र आला. त्याला गाडी दिली. नंतर त्यांनी मनोजला चावी दिली. मनोजने चावी घेतली. दोघे चालत निघाले गल्लीबोळातून. तिथे अनोळखी परिसर. वैशालीला काहीच कळत नव्हते. कुठे आलोय ते गलिच्छ परिसर, वेगवेगळी रूम कळतच नव्हती. एकमेकांना थंडीत चिटकून माणसं जशी बसतात तशी ती घरं एकमेकांना चिटकूनच. न गेट न कंपाऊंड. मग थोड्या वेळाने यांची रूम आली. बाहेरून साखळी व त्यावर लावलेलं छोटं कुलूप. ते खोलून तिथे झोपडीत एका रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यावर कोंदट वास येत होता. 2च व्यक्ती राहू शकतील आणि ना गॅलरी ना खिडकी अशी छोटी रूम. तिथे गेल्या गेल्याच वैशालीला पश्चाताप झाला. पण प्रेम केलं होतं त्यामुळे सगळं सहन करावं लागणार होतं. रात्र छान गेली. इकडे मात्र सकाळी सगळीकडे बोबाटा उठला. आई रडून परेशान झाली होती. वैशालीचे बाबा इकडे तिकडे माहिती काढत होते. ही मुलं जिथं राहायची त्या ठिकाणी गेल्यावर ती मुलं सुद्धा नव्हती. कोंडीबाने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्या मुलाचा कसलाच पत्ता नव्हता. उद्या गावी जायचं. कोंडीबाने गणेशला फोन करून सांगितलं, गणेश, आम्ही यायचं रद्द केलंय, पुढच्या वेळी बघू. माझी कंपनी मला सुट्टी देत नाही. काहीतरी बोलून वेळ काढून नेली. पण थोड्या दिवसांनी गावी सुद्धा कळलं. वैशालीचे आई वडील परेशान होते. काय करावं विचार केला होता तसं झालं. शेवटी मुलीने नाक घालवलं. सगळी इज्जत घालवली हिने. काय तोंड घेऊन गावी जावं? आई वडील खूप परेशान झाले होते. वैशाली व मनोज हळूहळू सर्व जीवनावश्यक वस्तू जसे की स्टोव, प्लेट, पोळपाट, पातेलं जमा करून जीवन सुरू केलं होतं यांनी. सगळं सुख सुविधा उपलब्ध असलेलं आनंदाचं जीवन सोडून वैशाली आता ॲडजस्टेबल जीवन जगत होती. 2-3 महिने गेले. आता कधी कधी तिला खूप पश्चाताप व्हायचा. एवढा पश्चाताप व्हायचा की उगाच आले याच्यासोबत वाटू लागलं. पण आईबाबाकडे गेले तर ते मारतील या भीतीनं ती गप्प बसायची.
कुढत राहायची. अशात तिला दिवस गेले. वैशाली आता प्रेग्नेंट राहिली होती. तिला खूप आनंद झाला, पण तिचा आनंद जास्त काळ टिकला नाही. मनोज आज सकाळीच बाहेर पडला. ते आलाच नाही. रात्रभर तिने वाट पाहिली. कितीतरी वेळा तिने त्याला फोन करून पाहिलं. मोबाईल स्विच ऑफ लागत होता. तिला काय करावं काहीच समजत नव्हतं. ते इथे राहत असताना जास्त कोणाशीही बोलायचे नाही, कारण ते इथे पळून आले होते. ना कोणाशी संबंध होता, ना शेजाऱ्यांशी संबंध होता. वैशाली आणि मनोज इकडे आल्यावर नवीन सिम घेऊन मोबाईल सुरू केला होता. वैशालीने प्रेम केलं, पण प्रेम करून सगळ्यात मोठी चूक, त्या मुलाचा कसलाच पत्ता न काढता त्याच्यावर आंधळं प्रेम केलं. मुकाट्याने दिवस काढत होती. तो दिवस गेला आणि दुसरा तिसरा दिवस सुद्धा गेला. मनोजचा कसलाच पत्ता नव्हता. तिचा नाईलाज झाला. कोणाला पण विचारता येत नव्हतं. रूम मालक कोण, मनोजचे मित्र कुठे राहतात, या कोणत्याच गोष्टीचा पत्ता तिला नव्हता. सगळा झोपडपट्टी एरिया, कोणाला काय बोलावं, ती गप्पच होती. 3-4 दिवस काढले. घरातले राशन संपले, भाजीपाला इतर साहित्यही संपलं. तिचा नाईलाज झाला. अधूनमधून आत्महत्या करायचा विचार यायचा, पण पोटात वाढणाऱ्या मुलाकडे बघितलं की शांत व्हायचे. शेवटी न राहून ती आईबाबाकडे निघाली. पोट वाढलेलं इकडे तिकडे विचारत ती संध्याकाळी 10 वाजता ठाण्याला पोहोचली. तिला पावलोपावली केलेल्या गोष्टीचा पश्चाताप वाटत होता. ठाण्याहून तिला कसं जायचं माहीत होतं. 10:30ला घराचं दार वाजलं. आईने दार काढलं. आईला समोर बघून वैशाली आईच्या गळ्यात पडली. आईला पण नाईलाज होता. आईने तिला जवळ केलं. राग करून पण काय फायदा नव्हता. नंतर वडिलांनी बघितलं. रागात बोलले, तू आधी घराच्या बाहेर हो, एक मिनिट सुद्धा थांबू नको. थोडा वेळ वाद चालला. नंतर वातावरण शांत झालं. दिवस जात होते. आई वडील शांत राहू लागले. वैशाली घराच्या बाहेर पडत नव्हती, पण शेजारी राहणारे मात्र घरात यायचं. हा हा म्हणता म्हणता सगळी सत्य घटना शेजारी नातेवाईकांना कळाली. वैशालीला मुलानं धोका दिला आणि तो निघून गेला. सगळीकडे चर्चा होत होती. आता अडचण होती ती म्हणजे बाळपण खाली करता येत नव्हतं. त्याला 8 महिने झाले होते. आता किती दिवस आणि किती अवघड होतं. कोण पोसायचं हिचं बाळ? कोणाच्या नावानं तो राहील? हिला परत कोण करून घेईल? खूप कठीण जीवन आहे तिचं. आता नको तशा चर्चा होऊ लागल्या होत्या. पुढे काय होईल तिचं माहिती नव्हतं. बिचाऱ्या आई वडिलांना नातेवाईकांनी वाळीत टाकले होते. गावात कोणी त्यांना किराणा, भाजीपाला तसेच इतर गरजेच्या वस्तूही देत नव्हतं. वडिलांचेही कंपनीत असलेले काम गेले होते. त्यांच्याशी कोणीही बोलत नव्हते. तेही कोणाला तोंड दाखवायच्या योग्यतेचे राहिले नव्हते. खूप वाईट अवस्था त्यांची झाली होती. त्यांच्याकडे आपण कुठं जावं, काय करावं हे कळत नव्हते. वैशालीला मात्र खूप पश्चाताप झाला होता आणि मनस्तापही झाला होता. एकदा दोनदा तिनं जीव घेण्याचाही प्रयत्न केला. मला एकच सांगायचंय, विचार करून प्रेम करा. उगीच कोणाच्या आयुष्याचा सत्यानाश करून जिवंतपणी मरण यातना भोगायला लावू नका. धन्यवाद.